लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता महाराष्ट्रभर वेध लागले ते विधानसभेचे आणि विधानसभेबरोबरच मुख्यमंत्री पदावर कोण असणार याचेही. महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला असल्याच्या चर्चा आहेत. महाविकास आघाडीतले नेते तयारीलाही लागल्याचं दिसून येत आहे. तसंच याबरोबर शरद पवारही आता विधानसभेच्या तयारीसाठी मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. शरद पवार हे सध्या विविध दौऱ्यांवर असून शंभर पेक्षा जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस लढवणार असं विधान त्यांनी केलं होतं. मात्र पवारांच्या विधानानंतर ठाकरेंची भूमिका काय असू शकते याकडे सर्वांचं लक्ष होतं. लोकसभा निवडणुकीत एकत्रितपणे लढलेली महाविकास आघाडी विधानसभेतही एकत्र दिसणार असं सध्या तरी चित्र आहे. मात्र विधानसभेपर्यंत हेच चित्र असेल का याबाबत अजूनही साशंकता आहे. कारण फुटलेली शिवसेना आणि राष्ट्रवादी काय भूमिका घेते यावरही पुढची गणितं अवलंबून असतील. पण असं असलं तरी महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आपण महाविकास आघाडीत एकत्र लढणार असल्याची विधानं वारंवार केली जात आहेत. काय असेल महाविकास आघाडीचा फॉर्म्युला? काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी आम्ही शंभर पेक्षा जास्त जागा लढवणार असल्याचं विधान केलं होतं. मात्र प्रत्येक पक्षाला समसमान म्हणजे शहाण्णव जागा असं चित्र असण्याच्या चर्चा आहेत. मात्र तरीही हे चित्र वेगळं असू शकतं, कारण लोकसभेत तेरा जागा जिंकून काँग्रेसने सर्वात मोठा पक्ष असल्याचं सिद्ध केलंय. तसंच लोकसभेत शिवसेना ही चमकली आहे, त्यामुळे काँग्रेस आणि शिवसेनेत मुख्यमंत्री पदासाठी कोल्ड वॉर होऊ शकते. तसंच राष्ट्रवादीची ही भूमिका जागा वाटपांच्या दरम्यान महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे आता जागा वाटपाचा फॉर्म्युला नेमका काय ठरतो हे येत्या काळात पाहावं लागेल.